सेठ काय भाव गेली? नमस्कार. एक नंबर.
येत नाही काय नाही तुझा हिडो आणि काढतो हिडो.
चला चालेल. तुम्ही पाहत ना, सबस्क्राईब केलेलं नाही आहे. गाव आपलं मानोरी.
दीपक सानप, निमगाव सिन्नर.
धन्यवाद दादा. शंभर रुपये कॅरेट अशा प्रकारचा बारीक साईज माल पाहू शकतो मित्रांनो. शंभर रुपये कॅरेट टोमॅटो, शंभर रुपये कॅरेट.
यवतमाळ.
माऊली कोणती व्हेरायटी?
अरे मन
साडेतीनशेनं काढला का?
हा
साडेतीनशे रुपये कॅरेट.
आता तीनशे
गिराईक आहे का नाही?
आहे ना उद्या दसरा आहे ना.
आता फुलं जास्त मागतायत, फुलं फ्ला
नाही नाही फुलाचं काही नाही, आमची माणसं तिकडे जायला चाललेला हा
साडेतीनशेनं दिला ना? चला ठीक.
आमचा माणूस काल
तीनशे अडोतीस पडली. सहा हजार शंभरला अठरा कॅरेट, तीनशे तीनशे अडो अडोतीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. तीनशे अडोतीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता.
हा
मिरची कोणती आशा आहे का? पहिले किती कॅरेट आणले होते आज?
अच्छा अच्छा चोवीस
बघू एकदा. पाचशे रुपये कॅरेट, पाचशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शिमला मिरची पाचशे रुपये कॅरेट. माऊली कुठले गाव कोणतं आपलं?
करंजखेड.
म्हणजे दिंडोरी का?
हा काय झालं?
धन्यवाद दादा. एकशे तीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. आठ किलो वजन, मालाचे वजन कमी आहे. एकशे तीस रुपये कॅरेट मिरची अशा प्रकारचा माल पाहू शकता.
हो
बघ करा ना अकराशे भागीला पाच अशा प्रकारचा माल पाहू शकता. बलराम आहे का?
नवल.
नवल व्हेरायटी दोनशे वीस, दोनशे वीस रुपये कॅरेट. चला चांगलं गेलं. सव्वाशे रुपये कॅरेट.
राहिली
माऊली रुशन आहे का व्हेरायटी?
मोठे नाही
खूपच कमी झाले हो कारल्याचे भाव, कसं परवडायचं?
मग आता
<laughs> सव्वाशे पडलंय, एवढा भारी माल.
परवडत नाही ना.
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
घेऊन दुपारी दिंडोरी.
दिंडोरी. धन्यवाद. सव्वाशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता कारले. एक एकशे सत्तेचाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. वन फोर सेवन कारले, वन फोर सेवन एकशे सत्तेचाळीस रुपये कॅरेट कारले.
रुपयाला किती?
सव्वीसशेला सोळा कॅरेट, एकशे बासष्ट रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. वन सिक्स टू, एकशे बासष्ट रुपये कॅरेट. काय दादू काय म्हणतो? एकशे बासष्ट गेलंय. किती वर्गात जातो शाळेत तू? नववीत आहेस? वाटत नाही यार. जेवण खाऊन करत आहे. एकशे बासष्ट. किती? चार हजार सतरा कॅरेट, दोनशे पस्तीस पडलं. कोणती व्हेरायटी दादा ही? चुवा आहे का? थोडं भाव कमी झाले दसऱ्यामुळं नाही? दोनशे पस्तीस रुपये कॅरेट चुवा व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता. माऊली कमी केला आपलं, तीनशे पाचच पडलं.
काय करायचं याचं? हा
कोणती व्हेरायटी गिलक्याची?
ही अं, निर्मल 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 नाही, जुनीच आहे, पण आहे ना खायला लय चवदार आहे.
निर्मल नवीन आली का? कलर कमी आहे ना थोडा?
हा कलर भरपूर आहे, फक्त आहे ना चोळ होतं, काळ काळ सावळं पडत ते जास्त.
काळं सावडं. कुठलं गाव कोणतं आपलं?
बेलगाव डागा.
बेलगाव ढगा, तालुका?
हा, तालुका जिल्हा नाशिक.
धन्यवाद. तीनशे पाच. तीनशे तेहतीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गिलके थ्री थ्री थ्री. कमी जास्त
पाण्याने नुकसान झाली जास्त ना.
चारशे तेहतीस पडलं सेट.
हा, पाण्याने नुकसान झाली, माल कमी झाला.
वनिता आहे का?
हा, वनिता वनिता.
धन्यवाद दादा.
हा.
चारशे तेहतीस रुपये कॅरेट गिलके वनिता व्हेरायटी.
किती गेलं ते?
कोणती व्हेरायटी दादा ही?
ही सोरठ.
सोरट आहे का? दोनशे ब्याऐंशी पडला ना आपला. दसऱ्यामुळं भाव कमी झालेले आहेत.
दसऱ्यामुळे उद्या
कुठले गाव कोणतं आपलं?
रासेगाव.
रासेगाव दिंडोरी. धन्यवाद दादा. दोनशे ऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. सोरट व्हेरायटी. हा तीनशे बावीस रुपये कॅरेट दोडका अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. तीनशे बावीस रुपये कॅरेट दोडके. दोनशे एकवीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शाईन आहे का दादा? Sonic, Tata Sonic, Sonic. दोनशे एकवीस रुपये कॅरेट अशा प्रकारची सोनिक व्हेरायटी काकडी पाहू शकता. दोनशे चौवेचाळीस पडली. सागर आहे का? सागर आहे काही? दोनशे चौवेचाळीस, बावीसशेला नऊ कॅरेट. ओ लेबला ठेवा माऊली.
दोनशे चौवेचाळीस रुपये कॅरेट. अडीचशे रुपये कॅरेट गेली. नमस्कार, काय काकडी आणली होती का? काय भाव गेली? अडीचशे रुपये. धन्यवाद दादा. अडीचशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता काकडी.
काय रे वाकाल सोडून दिला.
चला ठीक. माऊली नमस्कार. काकडी दोनशे पंच्याहत्तर गेली. कोणती व्हेरायटी काकडी?
दोनशे पंच्याहत्तर वीस शाहीन शाहीन.
आज किती कॅरेट आणले होते तर?
आज सत्तावीस कॅरेट आहे.
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
साकूर, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक.
धन्यवाद दादा. पावणे तीनशे रुपये कॅरेट.
हा ना, अजून भाव वाढाय पाहिजे, परवडा ना आता या.
तरी बरी गेली, काहीतरी सुधारणा आहे.
हा, सुधारली थोडी, बरं वाटायला लागलं असं.
चला ठीक आहे. पावणे तीनशे. दोनशे त्र्याण्णव पडली.
ही ना.
हम्म, सागर आहे का?
हो, ही सागर आहे.
चला बरी गेली. कुठले गाव आपलं?
ब्राह्मणगाव, इगतपुरी.
तालुका? धन्यवाद दादा.
ही बाई जास्त जास्त दाखवायची का?
हां मग ते पण पाहू ना. दोनशे त्र्याण्णव त्र्याण्णव रुपये कॅरेट.
फोटो घेतला फोटो घे मा.
हां
चला जरा उद्या पाचशेवाली उद्या.
माऊली नमस्कार. हे किती नऊ कॅरेट आणले का? चार हजार शंभरला नऊ कॅरेट, चारशे पंचावन्न पडली.
नऊ कॅरेट आहे, नऊ कॅरेट
कोणता सागर आहे काही?
सेंट्रीला
सिंड्रेला आहे ना? चांगलं उत्पादन आहे शेतात, एकदम सुपर.
एकदम सुपर.
कुठले गाव कोणतं आपलं?
धामणगाव.
धामणगाव.
हो,
पुढं काही आहे का कणसात गिनसात? धामणगाव तालुका इगतपुरी, कारण की धामणगाव खूप आहेत.
इगतपुरी जिल्हा नाशिक. हा, धामणगाव खूप आहे.
<laughs> चारशे पंचावन्न रुपये कॅरेट.
हम्म.
हो ताई, द्या या.
चारशे सहासष्ट. माऊली कोणती व्हेरायटी?
सागर.
सागर. याच्यावरती पण भाव आहे का?
हा आहे ना, साडेपाचशे सहाशे.
किती? सहाशेपर्यंत. चारशे सहासष्ट पडली सागर व्हेरायटी काकडी. दोनशे नव्वद रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. माऊली बारटोक आहे का?
हा, बारा टोके ना.
आज किती कॅरेट आणले होते तर?
हे आज एकसष्ट कॅरेट होते.
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
निंबाळे, चांदवड तालुका, नाशिक.
धन्यवाद दादा. चला तरी चांगले गेले.
हा,
<laughs> माल आपला थोडा हलका आहे ना,
हलका काय पावसामुळं, पाऊस झाला ना.
असं आहे का?
हा, पावसामुळे, पाऊस अतिवृष्टी झाली ना एकदम.
त्याच्यामुळे तो खराब झाला माल. ओके धन्यवाद दादा. दोनशे नव्वद.
चॅनल कोणता आहे?
किती कॅरेट आणले होते आज?
सत्याहत्तर झाले होते.
तीनशे किती? एक्क्याण्णव. धन्यवाद दादा. चला तरी बरे गेले, बाकीच्यापेक्षा तरी आहे भाव. माल पण सुपर आहे. चारशे एकतीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. भरता वांगे फोर थ्री वन, चारशे एकतीस रुपये कॅरेट भरता वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता.
एकशे एकोणचाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. वन थ्री नाईन, एकशे एकोणचाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. दुधी एकशे एकोणचाळीस रुपये कॅरेट. तीनशे पस्तीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. एखादा ठिपका आहे पण माल चांगला आहे ना.
हा.
तीनशे पस्तीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. दुधी थ्री थ्री फाईव्ह. तुमची काय भाव गेली तर?
माझे गेले तीनशे ऐंशी.
ऐंशी.
हा.
याच्यावरती पण भाव आहे का?
हो, आहे ना, चारशे पण चार.
किती? चारशेपर्यंत.
हो.
कुठले गाव कोणतं आपलं?
खिरकडे पेठ.
तालुका?
पेठ.
धन्यवाद दादा. अं, कोणती व्हेरायटी हो सेटी?
ते आपले याचे निर्मळ आहे.
निर्मल. हा, एकदम भारी हा. हायेस्ट चारशेपर्यंत आहे ना भाव?
हो.
गावाचं नाव कोण? किर्तांगडी, किरकडे, पेठ.
खिरकडे, खिरकडे. हो. हो.
धन्यवाद दादा. ठीक आहे. तीनशे ऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो. तरी भाव कमी झाले जरा आज नाही का? चला धन्यवाद. तीनशे अकरा रुपये कॅरेट अशा प्रकारचा हलका माल पाहू शकता मित्रांनो. थ्री वन वन, तीनशे अकरा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. थ्री वन वन, तीनशे अकरा रुपये कॅरेट. माऊली काय भाव मिळाला आज? तसंच आज कमी झाली मार्केट आहे ना
चारशे एकवीस रुपये. नाही, रेट आहे पाचशे पर्यंत, पण हे खूप बॉईल नाही गुलाबजामुळ.
थोडा असं आहे का?
पाचशे, सव्वा पाचशे ऐंशी.
ओके. चारशे एकतीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. लाल वांगे फोर थ्री वन, चारशे. नमस्कार हो, चारशे एकतीस. आपले काय भाव गेले?
आपले अजून लेवल लागायची.
बरं बरं, चारशे एकतीस रुपये कॅरेट. ओके. पाचशे अकरा पडलं, धरा ठेवून द्या लेबल. चारशे हे पाचशे अकरा पडले,
पाचशे अकरा गेली, पाचशे अकरा.
पाचशे अकरा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. वांगे, लाल वांगे, मेघना व्हेरायटी का हो माऊली? कुठले गाव कोणतं आपलं? तळेगाव दिघे. पाचशे अकरा रुपये कॅरेट. चला धन्यवाद दादा.
क्वालिटी गुलाबजामुन आहे याच्या काहीच.
ओके. पाचशे एकतीस घ्या, पाचशे एकतीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. लाल वांगे. आलो आलो. पाचशे एकतीस रुपये कॅरेट.
एकशे चाळीस रुपये ओझा अशा प्रकारचा लहान साईज माल पाहू शकता मित्रांनो.
जरा.
त्यांचा एकशे सत्तर रुपये ओझं. सेट कोणती व्हेरायटी हो?
साठ नव्याण्णव.
मीडियम साईज माल घ्या.
Medium size.
Nimgaon ना?
नाही, भुस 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 बेंगाळी.
भुस भेंडाळी घ्या पंधरा एकशे सत्तर रुपये ओझं. सेट काय भाव गेली? नमस्कार.
दोनशे पंच्याहत्तर रुपये.
एक नंबर.
यात नाही काय नाही तुझा हिडो आणि काढतो हिडो.
चला चालेल. तुम्ही पाहत ना, सबस्क्राईब केलेलं नाही आहे. गाव आपलं मानोरी.
दीपक सानप, निमगाव सिन्नर.
धन्यवाद दादा. पावणे तीनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.